सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यात खुनाची मालिका सुरूच. एकमेकांकडे रागानं बघितल्याच्या किरकोळ कारणावरून तिघांनी मिळून एकाचा धारदार शस्त्रानं भोसकून खून केलाय. गौरव हेमंत कुलकर्णी, वयवर्ष वीस, राहणार गणेश भाजी मंडई, इस्लामपूर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना सोमवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री साडे दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान यल्लम्मा चौकात घडली. या प्रकरणी अट्टल गुंड व यापूर्वी खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेला सौरभ सुशील पाटील राहणार इस्लामपूर, जहांगीर मुजावर राहणार गोटखिंडी तालुका वाळवा या दोघांचा आणखी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. इस्लामपूर पोलिसांनी काल रात्री या दोघांना ताब्यात घेतले असून तिसरा हल्लेखोर फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गौरव कुलकर्णी यानं सौरभ पाटील यांच्याकडे किरकोळ कारणावरून झालेल्या वादात रागानं बघितल्याचं निमित्त झाले. यात रागाच्या भरात सौरभ यानं त्याच्या अन्य दोन सहकार्यांना घेऊन गौरव कुलकर्णी याचा चाकूनं भोसकून खून केला. सोमवारी रात्री उशिरा यल्लम्मा चौकात ही घटना घडली. गौरव हा व्यवसायानं फोटोग्राफर होता, तर संशयित सौरभ याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी आपली यंत्रणा तात्काळ सक्रिय करत या दोघांनाही ताब्यात घेतलंय. सौरभ पाटील हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचे अन्य दोन गुन्हे दाखल आहेत. सध्या तो जामिनावर बाहेर होता. दरम्यान त्यानं हा आणखी एक कारनामा केलाय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.